वीकेंड जर असला ना तर सकाळी सकाळी नाश्त्याला काय करावं हा खूप मोठा प्रश्न पडतो आणि सारखं तोच ढोकळा खाऊन घरातले सुद्धा नाही म्हणतात. चला तर मग आज आहे ना बटाट्याचा ढोकळा करूया. त्यासाठी मी ते तीन बटाटे घेतलेले होते, त्याचे साल काढून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवून दिले होते, म्हणजे बटाटे काळे पडणार नाही. त्यानंतर हे बटाटे कापून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्याला टाकून घ्यायचं. तुम्हाला पण प्रश्न पडत असेल ना संध्याकाळी नाश्त्याला काय करायचं का किंवा भूक लागली तेव्हा काय करायचं, तेव्हा तुम्ही इन्स्टंट बटाट्याचा ढोकळा करू शकता. जास्त विचार करायची सुद्धा गरज नाही. बटाटे कापून टाकून झाल्यावरती एखादा तुम्ही वाटी किंवा मेजरमेंटसाठी कप घ्या, तेवढा कप भरून इथं मी दही घेतलेली. तुम्ही बघू शकता एवढा छोटा कप भर मी इथं दही टाकून घेतलेली आहे. याच कपने आता पुढचं मेजरमेंटसुद्धा करायचं आहे. घरातलं तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आता ही दही टाकून घ्यायची आहे, पाणी टाकायची गरज नाही, तर पाणी न टाकताच ही रेसिपी बनवायची आहे. याला मिक्सरला लावण्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊ. बटाट्यांची पेस्ट झाल्यावरती त्याचं आपोआपच पाणी होतं, म्हणून इथं वरून पाणी टाकायची गरज नाही. तीन छोट्या बटाट्यांसाठी एवढी दही सफिशियंट होते. तुमच्या बटाट्यांच्या नुसार तुम्ही इथं दही घ्यायची. त्यानंतर मी सारखाच त्या तेवढाच कप ते दीड कप मी इथं रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही पूर्णपणे बारीक घ्यायचा आहे. जर बारीक नसेल तर मिक्सरमध्ये टाकून त्याला बारीक करून घ्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तयार केलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि बघ याला मिक्स करून घ्यायचं आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला, याच्यावरून काही साहित्य टाकायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं जिरे मोहरीची फोडणी देऊ शकता. रव्याचं मेजरमेंट एवढं घ्यायचं आहे की आपण दहीचे आणि बटाट्याची जेवढी पेस्ट तयार केली होती ना तेवढा तिथं रवा घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला मेजरमेंट करायला चुकणार नाही. न करता एकाच दिशेने त्याला मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनटं, म्हणजे रवा छान फुलतो. तोपर्यंत आपल्याला ढोकळा करण्यासाठी भांडं घ्यायचं आणि त्याला तुम्ही तेल इथं लावून घ्या. आणि लगेच साईडला कढाईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं, कारण आपल्याला ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. दहा मिनिटानंतर परत ते बॅटर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक इनोचं पाऊच टाकलेलं होतं. मी इथं लेमन फ्लेवर घेतलेला आहे. लेमन फ्लेवरमध्ये जास्त इनोचा स्मेल येत नाही. इनो टाकून झाल्यावरती त्याच्यावरती दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे इनो रिॲक्ट करण्यासाठी. इनो टाकला की ही प्रोसिजर पटकन करायची, एकाच दिशेने त्याला फेटून घ्यायचा, इनो पूर्ण बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता कधी कधी ढोकळा खाताना आपल्याला घशाला कोरडं लागतं. ढोकळा जर कोरडा बनला ना मग त्याची खायची मजा जाते. त्यासाठी तर मी एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल मी नंतर टाकलेलं आहे, तुम्ही याला आधीच इनो टाकायच्या आधीच टाकून भांड्यामध्ये हे बॅटर टाकून झाल्यावरती त्याला थोडं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे सारखंच होईल. तुम्ही तर कोणत्याही प्रकारचं भांडं घेऊ शकता किंवा एखादी प्लेट पण घेऊ शकता. याला आपण वीस मिनटं स्टीम करून घेतलेलं होतं. एकदम जबरदस्त हा ढोकळा तयार होतो आणि खाऊन तुम्ही वाटणारच नाही कोणाला की ह्या बटाट्यापासून हा ढोकळा तयार झालेला आहे. वीस मिनिटांनंतर मी ते चेक करून बघितलं होतं ढोकळा तयार झालेला आहे का नाही. बघा सुपर स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे.
जर तुम्हाला ढोकळा थोडासा ओला वाटला तर परत याला पाच मिनटं स्टीम करून घ्या, म्हणजे परफेक्ट ढोकळा तयार होईल.
ढोकळा थंड करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत तडका पॅनमध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतलेली, मिरची टाकून घेतलेली, कढीपत्ताही तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मिरची छान फ्राय झाली की मग याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचा, अर्धा चमचा साखर आणि थोडासा लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे आंबट गोड फ्लेवर फोडणीमध्ये तयार होतो आणि खूप असा टेस्टी ढोकळा मग आपल्याला लागतो. हा बटाट्याचा ढोकळा इतका टेस्टी लागतो, खाऊन तुमचं असं मन भरून जाईल. निंबू साखर टाकल्यानंतर थोडंसं तडक्याला उकळून घ्यायचं आहे. न थोडंसं थंड करून झाल्यावरती मगच हा तडका आपल्या ढोकळ्यावरती टाक. जास्त नाही, फक्त एक हलका थोडा थंड झाला की मग हा तडका टाकून घ्यायचा. तोपर्यंत इथं ढोकळा पण थंड झालेला आहे, तर थोडा काढून घ्यायचा टॅप करून, म्हणजे पटकन निघतो. आणि तुम्ही बघू शकता तिथे जाळी आलेली आहे त्याला आणि खायला तर इतका सुंदर आहे, खूप स्पंची तयार झालेला आहे. आता बाहेर होणाऱ्या पावसामध्ये जर तुमचं काहीतरी गरम गरम खायचं आणि टेस्टी खायचं जर मन झालं ना, तर तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करू शकता. खूप कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो.
पाहिजे त्या शेपमध्ये हा ढोकळा कापून घ्यायचा आणि वरून आपण तयार केलेला तडका टाकून घ्यायचा आणि मस्त हा ढोकळा सर्व करायचा आहे.
आहे की नाही मग करायला एकदम सोपा आणि बघूनच तोंडाला पाणी येणार आहे आणि एकदम स्पंज झालेला आहे. आणि तडका टाकून झाल्यावरती ते तेवढा चविष्ट लागतो हा. चला तर मग हा तडका टाकून तयार झालेला आहे आपला बटाट्याचा सुपर टेस्टी. पाहिजे त्या चटणीबरोबर तुम्ही किंवा सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा हा बटाट्याचा ढोकळ्याची रेसिपी. आणि तुम्ही पण कसा वाटला कमेंट करून सांगा. जराही व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा. जाताना लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा. Bye bye.